आदल्या दिवशी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून टोळक्याने तरुणावर कोयत्याने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी विठ्ठल गुट्टे यांनी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी नागेश कांबळे, आदित्य सातपुते आणि विश्वजित कदम यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर महेश पितळे आणि त्यांच्या इतर पाच साथीदारांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना आळंदी येथील मोकळ्या मैदानात रविवारी सायंकाळी सात वाजता घडलंय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महेश पितळे आणि त्यांच्यासोबतच्या पाच ते सहा मुलांनी रात्री झालेल्या भांडणाचा राग मनात धरून महेश पितळे याने तुला आता जिवंत ठेवत नाही असे म्हणून फिर्यादी यांच्या डोक्यात कोयता मारत होते. त्याचवेळी फिर्यादी यांनी दोन्ही हात मध्ये घातल्याने कोयत्याचा वार त्यांच्या दोन्ही हातावर झाला. महेश पितळे याच्याबरोबर असलेल्या साथीदाराने त्यांच्याकडील कोयत्याने वार केला. तो वार चुकवत असताना कोयता उजव्या गालावर वार झाला. इतरांनी फिर्यादीला खाली पाडून लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यांना सोडवण्यासाठी फिर्यादीचे मेव्हणे बालाजी लिंबोळे यांच्या पाठीमागून महेशाने कोयत्याने पाठीत वार केला. पोलिसांनी टोळक्यामधील तिघांची नावे निष्पन्न करून त्यांना अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक माळी तपास करतायत.